अनाथ निराधार मुलांसमवेत वाढदिवस साजरा करण्याचे विविध फंडे आजकाल अवलंबले जातात. मित्र व कुटुंबात जेवणावेळी केक कापण्याचा सार्वजनिक सोहळा, फ्लेक्सबाजी, पर्यटनाला जाणं, महागड्या वस्तूंची खरेदी केली जाते. पण या सर्व प्रकाराला फाटा देत कल्याणम लॉन्स या आयलेक्स सिनेमागृहाच्या संचालिका सौ रुपाली ईश्वर दराडे यांनी अनाथ निराधार मुलांसमवेत आपला वाढदिवस साजरा केला आहे. ब्राह्मणी गावातील छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहातील चिमुकल्या मुलांसमवेत मंगळवार 24 डिसेंबर रोजी त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. दरम्यान संस्थेच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गणराज्य न्यूजचे संपादक, प्रसिद्ध निवेदक गणेश हापसे यांनी मनोगत व्यक्त केलं. रुपाली ईश्वर दराडे यांच्या संकल्पनेचं स्वागत करत त्यांना विद्यार्थ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्ष मोहन शिंदे, सचिव अनिल सावंत व सहकारी उपस्थित होते. यापूर्वी मुलाचा वाढदिवस ब्राह्मणीतील समर्थ गोशाळेला चारा देऊन केला होता. 26 डिसेंबर रोजी कल्याणमचे मालक ईश्वर दराडे यांच्या वाढदिवसानिमित्त चारा देण्याचा संकल्प आहे.
साहेब रुपालीताई, मी यांचं प्रथमतः आपल्या संस्थेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका यशस्वी पुरुषाचा हात असतो. त्याप्रमाणे आदरणीय रुपालीताई ज्या आपल्या पतीच्या